सोलापूर जिल्हा महिला विकास महामंडळांतर्गत कामधेनू लोकसंचित साधन केंद्र पेनूर यांच्या नवव्या वार्षिक सर्वसाधारण सभेचं आयोजन सौभाग्य लॉन्स, टाकळी सिकंदर या ठिकाणी केलेलं होतं. या कार्यक्रमामध्ये महिलांच्या विविध गुणांना, कलागुणांना वाव मिळावा म्हणून सांस्कृतिक कार्य कार्यक्रम, त्याचप्रमाणे पुरस्कार वितरण सोहळा झाला. या कार्यक्रमासाठी पाटकुल व पाटकुल पंचक्रोशीत जवळजवळ एक हजार पाचशे पंधराशे महिला या ठिकाणी उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन जीवन घोडके, swara Anchoring Patkul mohol यांनी केलं आणि या कार्यक्रमासाठी कामधेनू लोकसंचित साधन केंद्राच्या व्यवस्थापक, लेखापाल व बचत गटाच्या सी आर पी आणि सहयोगिनी मॅडमनी कष्ट घेतलं आणि हा मेळावा अतिशय उत्कृष्टपणे संपन्न झाला.